सार्वत्रिक निवडणूक 2025 चे मतदान 2 डिसेंबर 2025 रोजी झाले, परंतु या निवडणुकीचा निकाल दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी लागणार आहे. मतमोजणीच्या कामाला 10 वाजता सुरुवात होणार आहे. या मतमोजणीमध्ये तीन फेऱ्या होणार असून काही प्रभागामध्ये दोन फेऱ्याचे निकाल हे लागलीच घोषित होणार आहेत. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी रामेश्वर गोरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संदीप भोळे, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी रेखा चामनार या निवडणुकीच्या निकालासंदर्भात त्यांनी पूर्ण तयारी केलेली आहे. या निवडणुकीसाठी एक कंधार शहरामध्ये जी काही उत्सुकता आहे, ही उत्सुकता आज दुपारपर्यंत संपणार असून या निवडणुकीचे निकाल कोणत्या पद्धतीने लागतात, कोणत्या पक्षाने कशा पद्धतीनं प्रचाराची व्यूहरचना आखली होती, त्याचा उलगडा आता दुपारपर्यंत या निवडणुकीचे निकाल लागल्याच्या नंतर समजून येईल. नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवारामध्ये अतिशय चुरशीची लढत झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. या निवडणुकीच्या अनुषंगानं जे काही वेगवेगळे पक्ष होते, त्या पक्षाच्या उमेदवारीने सुद्धा आपलं नशीब, राजकीय नशीब या ठिकाणी आजमावलेलं आहे. परंतु नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या तीन उमेदवारामध्ये जी झालेली लढत आहे, ही अतिशय रंगतदार होण्याची चिन्ह आहेत. त्याचा निकाल आपल्याला आता थोड्याच वेळानंतर म्हणजे दुपारपर्यंत आपल्या हाती लागणार आहे.
आपण पाहत आहात.
नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या अनुषंगाने, निकालाच्या अनुषंगानं प्रशासनाने जोरदार अशी तयारी केलेली आहे. या निकालाच्या अनुषंगानं तगडा असा पोलीस बंदोबस्त प्रशासनानं लावलेला आहे. त्याचबरोबर या निवडणुकीचे निकाल ऐकण्यासाठी या शहरामध्येच नाही तर ग्रामीण भागातील लोकांमध्ये सुद्धा एक उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. सर्वत्र आजूबाजूला नगर परिषदेच्या सभोवताली सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक अतिशय उत्सुकतेने या निकालाची प्रतीक्षा करत आहेत.